मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी शहरात वसमत रोडवर शेटे बंधू यांच्या साईबाबा प्रोव्हिजन या दुकानाला गुरुवार 24 जुलै रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. वर्दळीच्या रस्त्यावर असलेल्या या घटनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. परभणी शहरातील वसमत रोडवर शेटे बंधू यांचे प्रसिद्ध असे साईबाबा प्रोव्हिजन या नावाने दुकान आहे. या दुकानात जीवनावश्यक वस्तूसह दररोज लागणाऱ्या साहित्याची विक्री करण्यात येते. त्याचबरोबर शालेय साहित्य देखील येथे उपलब्ध असते. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अचानक दुकानाला आग लागली. आग मोठ्या प्रमाणात लागल्याने परिसरात प्रचंड धुराचे लोळ उठू लागले. आगीची माहिती परभणी महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला देण्यात आल्यानंतर अग्निशामकाची वाहने घटनास्थळी दाखल झाली. प्रथमदर्शनी दुकानाच्या वरील बाजूला लागलेल्या टीन पत्राच्या शेडमध्ये आग लागल्याचे दिसत होते. इमारतीत नेमकी आग कुठपर्यंत आणि कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. परंतु या आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.